कितीतरी वेळेस आपण पनीर बनवतो, पण दरवेळेस वेगळी चव येते, परफेक्ट चव येत नाही. आज आपण बघणार आहोत परफेक्ट हॉटेल स्टाईल पनीर बनवायची पद्धत, एकदम सोप्या आणि साध्या ट्रिक्स सोबतच भाजीतलं पनीर कडक होऊ नये यासाठीही आपण साध्या सोप्या ट्रिक्स पाहणार आहोत. त्यासाठी मी इथं 200 ग्रॅम अमूलचं पनीर घेतलेलं आहे. कोणत्याही ब्रँडचं तुम्ही वापरू शकता. डेअरीचं ताजं पनीर मिळालं तर अगदी उत्तम. सगळ्यात पहिल्यांदा पनीरला या प्रकारे स्क्वेअर क्यूब तुकड्यांमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर 2 मीडियम साईजचे कांदे आणि 2 मोठे टोमॅटो मी इथं चॉप करून घेतले आहेत. कांदा उभा कापून घ्यायचा, टोमॅटो बारीक चॉप केलेला आहे आणि एक हिरवी मिरची. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. पनीरचे जे तुकडे आपण कट करून घेतले आहेत ते घालायचे. मी 4 पनीरचे तुकडे बाजूला ठेवलेले आहेत, ते आपण नंतर भाजीमध्ये किसून घालणार आहोत. सगळ्या बाजूनी 5 ते 6 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर हे पनीरचे तुकडे तळून घ्यायचे. तुम्ही हवं तर इथं तूपसुद्धा वापरू शकता. तुपातले पनीरचे तुकडेसुद्धा खूप छान लागतात. या प्रकारे तुम्ही बघू शकता. त्यानंतर पाणी थोडंसं कोमट करायचं एका बाउलमध्ये, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि हे पनीरचे तुकडे टाकून ठेवायचे. कधीही तुमचे पनीरचे तुकडे कडक होणार नाहीत किंवा भाजीमध्ये पनीर यामुळे कडक होत नाही. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी उभा चिरलेला कांदा, हिरवी मिरची, 1 इंच आल्याचे तुकडे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. 2 मिनिट मीडियम गॅसवर याला परतून घ्यायचं या प्रकारे. त्यानंतर 2 मोठे चिरलेले टोमॅटो घालायचे. सोबतच मी इथे एक दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंगा घातलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि मौसूद होईपर्यंत 5 ते 6 मिनिटापर्यंत आपण याला परतून घ्यायचं. मौसूद झाल्यानंतर याला थंड करायचं आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं, पाणी न घालता. त्यानंतर आपण जी दुधाची साय जमवलेली असते ती मोठे 2 चमचे मी साय घेतलेली आहे, त्यामध्ये घालायचे 7 ते 8 काजूचे तुकडे. मी इथं काजू भिजवून घेतलेले नाहीत, प्लेन काजू आहेत आणि एकदम बारीक याला वाटून घ्यायचं. तुम्ही हवं तर यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. कढईमध्ये 1 चमचा तेल, 1 चमचा बटर घालायचं, एकदम कमी गरम करायचं. त्यामध्येच घालायचं 1 चमचा जिरं, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 मोठा चमचा मी इथं काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. मीडियम किंवा लो फ्लेम ठेवल्यामुळे या प्रकारे छान आपण या मसाल्यांना तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर या प्रकारे फेस आल्यानंतर आपण जी प्युरी बनवलेली आहे टोमॅटो आणि कांद्याची ती यामध्ये घालायची. इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपली हळद आणि लाल तिखट बिलकुल तेल आणि बटरमध्ये करपलं नाही पाहिजे, त्यामुळे फ्लेम कमी ठेवायची.
याला 5 मिनिटभर झाकून ठेवायचं. या प्रकारे थोडंसं तेल सुटलं की उघडायचं, मिक्स करायचं व्यवस्थित. यामध्ये मी घालत आहे वाटाणे, जे आपले फ्रोझन मटर आहेत ते काढून मी डायरेक्टली घातलेले आहेत. तुम्ही हवं तर थोडेसे उकडूनसुद्धा घालू शकता, पण मी याला डायरेक्टली घातलं आहे. आणि आता यावर झाकण ठेवून मी 5 मिनिटभर याला ठेवत आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. अगदी परफेक्ट भाजीची ग्रेव्ही आपली बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडेसे राहिलेले मसाले घालायचे. मी इथे घातलं आहे चवीनुसार मीठ, सोबतच 1 छोटा चमचा गरम मसाला आणि 1 छोटा चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीने कुठल्याही पनीरला फ्लेवर खूप छान येतो. मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण काजू आणि साईची जी पेस्ट बनवली आहे ती घालायची. अजून छान मिक्स करायचं. आणि आता ग्रेव्हीचा तुम्हाला वाटेल की रंग बदलला आहे, पण बिलकुल नाही. जेव्हा तुम्ही याला झाकून ठेवून 5 मिनिटभर परतता तेव्हा या प्रकारे मस्त तेल सुटलेली तुमची झणझणीत ग्रेव्ही पनीरची बनवून तयार होते. यामध्ये मी घातलेले आहेत आपण पाण्यात ठेवलेले पनीरचे तुकडे, हिरवी ताजी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. त्यानंतर जे पनीरचे 4 तुकडे ठेवले होते ते बारीक किसून यामध्ये घालायचे. यामुळे काय होतं, पनीर खाताना भाजीचा नुसता मसाला आपल्याला लागत नाही, त्यामध्ये पनीरची चवसुद्धा लागते. 2 मिनिटभर मीडियम गॅसवर परत भाजी शिजवून घ्यायची. परफेक्ट मटर पनीर बनवून तयार होतं. तुम्ही यामध्ये हवं तर मिक्स व्हेजचे तुकडेसुद्धा गोबी आणि पनीर पोटॅटो घालून तीसुद्धा भाजी याच ग्रेव्हीमध्ये बनवू शकता. परफेक्ट बनते, छान टेस्ट येते. एकदा या प्रकारे पनीरची भाजी ट्राय करून बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. Monika's corner Marathi.